हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल learn and grow मध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते विशेषणाचे मुख्य प्रकार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विशेषणाचे साधित प्रकार आणि विशेषणाचा लिंग वचनानुसार होणारा बदल. तर त्याआधी मित्रांनो, तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओंना लाईक करा. तर पाहू आपण आता मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं विशेषण म्हणजे काय. तर विशेषण म्हणजे काय, तर नामाविषयी अधिक माहिती जो शब्द सांगतो आणि नामाची व्याप्ती मर्यादित करतो अशा शब्दाला काय म्हणतो आपण, तर विशेषण म्हणतो. तर विशेषणाचे आपण मुख्य प्रकार तीन पाहिले आहेत. आज आपण विशेषणाचे साधित विशेषणाचे प्रकार पाहू. साधित म्हणजे काय, तर इतर शब्दांपासून तयार होणाऱ्या विशेषणांना साधित विशेषण असे म्हणतात. या शब्दांचा विशेषणासारखा काय होतो, तर वापर केला जातो. या शब्दांना काय होतं, वेगवेगळे प्रत्यय लागतात आणि आपण त्याचा विशेषण म्हणून वापर करतो. तर त्यातीलच <clears throat> पहिलं बघणार आहोत आपण नामसाधित विशेषण. नामसाधित म्हणजेच काय, तर जे विशेषण नामापासून किंवा नामाला वेगवेगळे प्रत्यय जोडून जे विशेषण तयार होतं त्याला काय म्हणतात, तर नामसाधित विशेषण असे म्हणतात. तर बघा, पहिलं ही विशेषणे काय असतात, तर मूळची नामच असतात, पण ती त्यांच्या पुढे आलेल्या नामाबद्दल अधिक माहिती सांगतात, म्हणजेच ते विशेषणाचे काय करतात, कार्य करतात. अशा प्रकारे विशेषण व विशेष्य मिळून सामासिक शब्द तयार होतो. अशा सामा नामापासून तयार होणाऱ्या विशेषणांना सा नामसाधित विशेषण असे म्हणतात. आता उदाहरणार्थ बघा, मला फळ भाजी आवडते. आता फळ आणि भाजी हे दोन्ही पण काय आहेत, नाम आहेत, परंतु भाजीची भाजीविषयी अधिक माहिती फळ हा शब्द सांगतो, म्हणून फळ हे काय झालं, तर नामसाधित विशेषण झालं. तर फळभाजी हा एक सामासिक शब्द आहे. दुसरं, ती ग्रंथदिंडी आहे. दिंडी दिंडी कसली आहे, ती ग्रंथदिंडी आहे. तर ग्रंथ आणि दिंडी हे दोन्ही नामच आहेत, परंतु ग्रंथ हे काय आहे, नामसाधित विशेषण आहे. बनारसी शालू सुंदर असतो. आता बघा, हे बनारस हे गाव आहे म्हणजे नाम आहे. नामाचं काय झालेलं आहे, त्याला ई हा प्रत्यय लागून काय झालेला आहे, बनारसी झालेला आहे आणि हे नामसाधित विशेषण इथे तयार झालेलं आहे. तर अशाच वेगवेगळी विशेषणाचे नामसाधित विशेषणाची उदाहरणे आपण पाहू. तर बघा, नामाला वेगवेगळे प्रत्यय जोडून वेगवेगळे काय होतात, तर विशेषणे तयार होतात. नाम प्लस इक म्हणजे नामाला इक प्रत्यय जोडून कोणते विशेषणे तयार होतात, तर समाजा समाज भावना शरीर या नामाला इक प्रत्यय लावून सामाजिक, भावनिक आणि शारीरिक हे काय होतात, तर तीन नामसाधित विशेषणे तयार होतात. नामाला ई हा प्रत्यय लागून गुण गुणी, देश देशी, औषध औषधी, सोलापूर सोलापुरी असे वेगवेगळ्या प्रकारची नामे तयार होतात. नामाला इय प्रत्यय लागून संपादक संपादकीय, राजक राजकीय, शास्त्र शास्त्रीय, विभाग विभागीय असे वे विशेषणे तयार होतात. नामाला ईत प्रत्यय लावून अपेक्षा अपेक्षित, प्रतिष्ठा प्रतिष्ठित, शाप शापित, संशय संशयित अशी विशेषणे तयार होतात. त्याचप्रमाणे नामाला ईन हा प्रत्यय लागून न्यायालय न्यायालयीन, समकाल समकालीन इत्यादी शब्द तयार होतात. त्याचप्रमाणे नामाला नामाची इतर वेगवेगळी उदाहरणे पाहू. बघा, मातकट तेलकट, तो किती मातकट शर्ट आहे असं आपण म्हणतो. तपस्वी, गुणवंत, कलावंत, प्रतिभावंत, वैदिक, मनस्वी, मतिमंद इत्यादी हे काय आहेत तर सगळी नामसाधित विशेषणाची उदाहरणे आहेत. साधित विशेषणातील दुसरा प्रकार आहे ना धातुसाधित विशेषण. धातुसाधित म्हणजेच काय तर क्रियापदाच्या मूळ रूपाला म्हणजेच काय तर धातूला प्रत्यय जोडून जी विशेषणे तयार होतात त्यांना काय म्हणतात, धातुसाधित विशेषणे म्हणतात. उदाहरणार्थ वाहती नदी, टांगती तलवार, गाणारा पक्षी, रडका मुलगा. ह्याच्यात वाह, टांग, गाणं, रड हे सगळे काय आहेत तर धा क्रियापदाचे मूळ रूप आहेत म्हणजेच धातू आहेत. यांना काय झालेलं आहे, प्रत्यय लागून विशेषण तयार झालेलं आहे. तर आता बघा, धातूला कोणते कोणते प्रत्यय जोडून विशेषण तयार होतात, तर पहिला धातूला लेला किंवा लेली किंवा लेले हे प्रत्यय लागून काय होतात तर विशेषणे तयार होतात. कुजणे, कुजणे कुजलेला, येणे आलेला, उघड उघडलेले, खांदणे खांदलेला. ती कुजलेली भाजी आहे. बघा, ते भाजीविषयी अधिक माहिती सांगताय म्हणून आपण काय म्हणतो, हे कुजलेला काय आहे तर धातुसाधित विशेषण आहे. तसेच दुसरं काय आहे, धातू अधिक अक. आता धातूला अक प्रश्न, निवडणे निवडक, मोहविणे मोह. तिसरं आहे धातू प्लस ईत. धातूला ईत हा प्रत्यय लागून कोणते तयार होतात, लखलखणे लखलखीत, कुरकुरणे कुरकुरीत. आपण म्हणतो आईने कुरकुरीत भजी केलेत, तर कुरकुरीत हे काय झालं, त्या भज्यांविषयी अधिक माहिती सांगणारं विशेषण झालं. तसेच पुढचं चौथं आहे धातू प्लस आऊ, म्हणजे जळणे जळाऊ, टिकणे टिकाऊ, टिकणे शिकणे शिकाऊ, लढणे लढाऊ. हे कापड टिकाऊ आहे, तर इथं काय झालेलं आहे, कापडाविषयी अधिक माहिती सांगितलेली आहे. मग टिकाऊ हे काय झालं तर धातू साधित विशेषण झालं. धातूला ती हा प्रत्यय लागून वाहने वाहती, चालणे चालती, टांगणे टांगती, धावणे धावती. तो चाल धाव धावत्या बसमधून खाली उतरला. मग इथं काय झालं, बस कशी आहे, धावती म्हणजे चालू आहे, अशा बसमध्ये तो खाली उतरला. मग बसविषयी अधिक माहिती सांगताय म्हणून काय झालं तर हे धा धातू साधित विशेषण. धातू प्लस नारा नारी नारे असे प्रत्यय लागणारे. आता बघा, बोल, बोलला कोणता लागलाय, नारा बोलणारा, चर चरणारी, हसणे हसणारी हसणारे, रड रडणारा किंवा रडणारे असे प्रत्यय लागून तयार होतात. सात नंबरचं काय आहे, धातू प्लस आळू. आता धातूला आळू प्र प्रत्यय लागून विसरणे विसराळू, लाजणे लाजाळू अशा प्रकारे हे झाले दोन प्रकार. आता तिसरा प्रकार आहे अव्ययसाधित विशेषण. अव्ययसाधित विशेषण म्हणजे काय, ज्यावेळेस अव्ययांना प्रत्यय जोडून जी विशेषणे तयार होतात त्यांना काय होत म्हणतात तर अव्ययसाधित विशेषण म्हणतात. तर उदाहरणार्थ मागील झाड, पुढची परीक्षा, वरचा ग्लास, खालची वही इत्यादी जे आहेत तर हे काय आहेत याच्यातील मागील, पुढची, वरची, खालची हे काय आहेत तर सगळे अव्ययसाधित विशेषण आहेत. तर मग मागे, पुढे, वर, खाली या मूळ अवयवांना काय झालेले आहे? ची, चा, इल इत्यादी काय झाले आहेत? प्रत्यय जोडून काय झालेलं आहे तर अव्ययसाधित विशेषण तयार झालेले आहेत. पुढचा प्रकार आहे समासघटित शब्द. आता बघा, समासघटित शब्द सॉरी समासघटित विशेषण म्हणजे काय, ज्यावेळेस सामासिक शब्दांचा वापर नामाच्या आधी येऊन त्याबद्दल अधिक माहिती देते त्यावेळेस ते काय झाले तर समासघटित विशेषण. म्हणजे इथं जे नामाच्या नामाविषयी जे अधिक माहिती सांगणारा शब्द असतो तो असतो समासघटित. म्हणजे समासघटित, समास म्हणजे काय हे आपण पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, त्यावेळेस तुम्हाला इथं विस्तारित माहिती समजेल मित्रांनो. पण इथं काही उदाहरणे दिली आहेत त्याच्याद्वारे आपण समजून घेऊ. बघा, एक वचनी राम, नवरात्र महोत्सव, पंचमुखी हनुमान हे जे नाम आहेत त्यांची अधिक माहिती कशामुळे कळते आपल्याला, ह्या समासघटित शब्दांमुळे कळते. म्हणून काय झालं तर एक वचनी हे काय झालं समासघटित विशेषण झालं. नवरात्र, पंचमुखी हे तिन्ही काय आहेत तर समासघटित विशेषण आहेत. नवरात्र म्हणजे नऊ रात्रींचा समूह, असे दोन नामं एकत्र येऊन जे समासिक शब्द तयार होतो त्याचा काय केला जातो, विशेषणासारखा वापर केला जातो, त्याला समासघटित विशेषण म्हणतात. त्यातीलच पाचवा प्रकार म्हणा किंवा याला असाच प्रकार म्हणा, परिणामवाचक विशेषण. परिणामवाचक विशेषण म्हणजे काय, संख्यात मोजता न येणारे, म्हणजेच त्याला काय असतं, नामापूर्वी प्रमाण दर्शवणाऱ्या शब्दांचा वापर होतो, त्याला परिणामवाचक विशेषण म्हणतात. म्हणजे बघा, आता काही गोष्टी एक दोन तीन असं आपल्याला मोजता येत नाही, त्यांच्यासाठी विशिष्ट परिमाणाची काय असते तर गरज लागते, त्यावेळेस त्या त्याला काय म्हणतात तर परिमाणवाचक विशेषण म्हणतात. उदाहरणार्थ बघा, काही साखर, पुष्कळ पाणी. आता आपल्याला साखर एक दोन तीन साखर अशी मोजता येते का नाही, तर त्याच्यासाठी किलोग्रॅमची गरज असते. तसंच पाणी, पाण्याला पाणी एक दोन तीन पाणी असं मोजता येत नाही, त्याला लिटर मीटर म्हणजे लिटरची गरज असते. त्यावेळेस अशा विशेषणांना काही पुष्कळ अशा विशेषणांना का काय म्हणतात तर परिमाणवाचक विशेषण असे म्हणतात. आणि त्यातील सहावा प्रकार म्हणजे सार्वनामिक विशेषण, हे आपण आधी आता पाहू विशेषणाचे कार्य आणि विशेषणाचा उपयोग. तर विशेषणाचं कार्य आधी आपण पाहिलंच आहे. बघा, विशेषणाचं मुख्य कार्य काय असतं तर नामाविषयी विशे विशेष माहिती सांगणे हे विशेषणाचे कार्य असते आणि त्याची व्याप्ती मर्यादित करणे हे मुख्य कार्य असते. विशेषण हे नेहमी कसे येते तर नामाबरोबरच येते, कारण ते नामाची अधिक माहिती सांगते. वाक्यात नाम नसेल तर शक्यतो विशेषण येत नाही, परंतु विशेषणाच्या पुढे नाम नसेल तर ते विशेषण काय करते, नामाचे कार्य करते. आता बघा कसं ते उदाहरणाद्वारे समजून घेऊ. आता बघा यालाच काय म्हणतात तर नामसदृश विशेषण, म्हणजे विशेषण आहे परंतु ते काय होतं, नामाचं कार्य करतं. उदाहरणार्थ बघा, गरीब माणसांना माज नसतो. आता इथं गरीब हे काय आहे, माणस माणसाचं विशेष माहिती सांगते म्हणून हे विशेषण आहे. हां, परंतु गरिबांना माज नसतो. आता बघा गरिबांना माज नसतो म्हणजे गरिबांना इथं काय झालेलं आहे तर हे कशाचं काम करतं तर नामांचं नामाचं काम करतं. तर यालाच काय म्हणतात तर नामसदृश विशेषण. म्हणजे ज्या वेळेस विशेषणाच्या पुढे नाम नाही पर मग त्यावेळेस ते काय करतं तर विशेषण नामाचे काम करते, त्यालाच नामसदृश विशेषण असे म्हणतात. याविषयी प्रश्न विचारले जातात विद्यार्थ्यांनो, लक्षात ठेवा. तर आता पुढचं बघा, विशेषणाचे लिंग वचन यानुसार काय बदल होतात ते पाहू. आता बघा विशेषण हे काय असते तर विशेषावर अवलंबून असते. विशेषाचे जे लिंग वचन असते तेच काय असते विशेषणाचेही असते. विशेषण हा विकारी शब्द आहे म्हणजे तो बदलतो, म्हणजे विशेषाच्या लिंग वचनानुसार विशेषणाच्या रूपात बदल होतो. हा बदल आकारांत विशेषणात होतो, याला अपवाद आहे तो आकारांत संख्या विशेषणांचा. म्हणजे बघा ज्यावेळेस आकारांत असतो, आता इथं बघा कसा बदल होतो, मोठा ग्रंथ, ग्रंथ काय पुल्लिंगे, मोठा झाला ठा झाला, आणि मोठी वही, वही हे काय स्त्रीलिंगे. मग लिंगानुसार विशेषाच्या लिंगानुसार इथं काय झालेलं आहे विशेषणामध्ये बदल झालेला आहे. हां, परंतु ही आकारांत आहे, ठा म्हणल्यावर आकारांत आहे, परंतु ज्यावेळेस संख्या विशेषण असतात आणि ती आकारांत असतात त्यावेळेस त्यांच्यात कोणताही बदल होत नाही. बघा आता सहा मुली म्हणलो आपण तर मुलेंना काय आपण येणार सहा मुले, आठ मुली, आठ मुले. ज्या मग अशा वेळेस संख्या विशेषणाचा जो आकारांत शब्द असतो त्याच्यामध्ये कोणताही बदल होत नाही. ओके मिला मित्रांनो, तर सांगितल्याप्रमाणे मित्रांनो आकारांत विशेषणाखेरीज इतर अंतिम विशेषणात लिंगवचनाप्रमाणे बदल होत नाही. म्हणजेच काय बघा आता इथं आकारांत आहे, चांगला काय आहे आकारांत आहे, तर त्याचा कसा बदल होतो आपण पाहू. आकारांत मुलगा पुल्लिंगी एकवचनात आहे. आता चांगली मुलगी हे काय स्त्रीलिंगी एकवचन, पण बदल झालेला आहे, चांगलाचा चांगली झालेला आहे. तसेच चांगले मुलगे अनेक वचन पुल्लिंगी तर ले झालेला आहे. चांगल्या मुली स्त्रीलिंगी अनेक वचन आहे तर लिया झाले. चांगली मुले ली झालेलं आहे, नपुसकलिंगी अनेक वचन आहे. तर म्हणजेच ज्यावेळेस आकारांत विशेषण असतं त्यावेळेस त्याचा लिंग वचनानुसार काय होतो तर बदल होतो. आता जे आकारांत नाही आहेत आणि त्यावेळेस काय होतं त्यांचा लिंग वचनानुसार बदल होत नाही, त्याची काही उदाहरणे आपण पाहू. तर बघा इथून पुल्लिंगी काय आहे सुंदर पक्षी, तर आपण स्त्रीलिंग आहे काय म्हणतो सुंदर स्त्री, तर इथं सुंदर सुंदर आहे तो बदलला आहे का, स्त्रीलिंगीमध्ये पण बदलला नाही आणि पुल्लिंगीमध्ये पण बदलला नाही. त्याचप्रमाणे सुंदर फळ नपुसकलिंगमध्ये सुद्धा तो बदल नाही आणि अनेक वचनात सुंदर फळे, सुंदरला सुंदर हा शब्द राहतो, त्याच्यामध्ये कोणताही बदल होत नाही. त्याचप्रमाणे रागीट पुरुष रागीट मुलगी, आता रागीट हे विशेषण आहे परंतु पुल्लिंगीमध्ये पण तेच आहे आणि स्त्रीलिंगीमध्ये पण तेच आहे. त्याचप्रमाणे पुल्लिंगीमध्ये कडू काजू, काजू हे कडू हे विशेषण आहे, पुल्लिंगीमध्ये तेच आहे. कडू काकडी स्त्रीलिंगीमध्ये पण कडूच राहतं. नपुसलिंगमध्ये कडू कारले, कडू राहिले. अनेक वचनामध्ये कडू कारले, म्हणजे कडू हा शब्द बदललेला नाही. समजलं मित्रांनो? तो स्त्रीलिंगी असो, पुल्लिंगी असो, नपुसकलिंगी असो, अनेक वचनात असो, तो बदलला जात नाही. आता बघा, विशेषणास काय होतं, विभक्ती प्रत्यय लावण्याची प्रत्यय पद्धतच नाही आहे. आता विशेषणातील लास्टचा घटक पाहू, तो म्हणजे क्रियाविशेषण आणि विशेषण यात काय फरक आहे बघा. जी विशेषणे क्रियापदाबद्दल अधिक माहिती देतात त्यांना काय म्हणतात तर क्रियाविशेषण म्हणतात. बघा, क्रियाविशेषण म्हणजे क्रियापदाबद्दल माहिती देतात आणि विशेषण म्हणजे काय तर नामाबद्दल माहिती देतात. क्रियाविशेषण हे काय आहे, विकारी आहे. क्रियाविशेषण बदलतं, नामाच्या लिंगा सॉरी क्रि क्रियापदाच्या लिंगावचनानुसार बदलतं. तर क्रियाविशेषण अव्यय हे अविकारी आहे. क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्यय हे काय आहेत मित्रांनो, वेगवेगळे आहेत. आता बघा, क्रियाविशेषण आणि विशेषण याच्यातील फरक पाहू आपण. बघा, उदाहरण आहे, मुलगा चांगला खेळला. बघा, इथं खेळण्याची क्रिया झाली आणि मुलगा कसा खेळतो तर चांगला खेळतो. मुलगी कशी खेळते, चांगली खेळते, ते चांगले खेळतात. मग हे झाले काय झाले तर क्रियाविशेषण आहेत, कारण इथं क्रियापदाविषयी अधिक माहिती देतात हे चांगला, चांगले, चांगले शब्द. परंतु आता विशेषण म्हणजे काय, मुलगा चांगला आहे. आता इथं मुलगा कसा आहे आपण असा प्रश्न विचारतो, तर मुलगा कसा आहे, चांगला आहे. मुलगी कशी आहे, चांगली आहे. म्हणजे हे दोन्ही काय झालं तर नामाविषयी काय करतात तर अधिक माहिती देतात, त्यांना काय म्हणतात विशेषण. आणि क्रियापदाविषयी जे अधिक माहिती देतात तर त्यांना क्रियाविशेषण म्हणतात. क्रियाविशेषण अव्यय नाही मित्रांनो, फक्त आणि फक्त क्रियाविशेषण. समजलं मित्रांनो? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा विशेषणाचे साधित प्रकार समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि असेच वेगवेगळे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.